शुभ सकाळ मंडळी. सकाळचे वाजले 10 आणि मी आलो आहे ग्राउंडमध्ये आणि बघू शकता इकडे आपले स्पेशल मुंबईवरून आलेले आहेत शुभम पवार. हा त्यांचा बड्डे पण आहे, बघू शकता. हां, बघा ग्राउंडची ते ग्राउंड झालं आहे, आता लाईन मग पट्ट्या वगैरे मारतायत, बघू शकता इकडे. आणि इकडे मुंबईचे चाकरमणी पण आलेले आहेत, शुभम पवार, त्यांचा आज बड्डे आहे, बघू शकता इकडे. हा ते पार्टी देणार संध्याकाळी आम्हाला.
पैसा नाही भाई, पगार नाही.
सकाळी लवकर उठलेले आहेत आणि रात्री सगळ्यांनी ग्राउंड वगैरे सारून घेतलं आहे बघा. हे आहे ग्राउंड. हे मनीष पण आलेले आहेत. बघा आता सिक्सची अदा मारतायत तनिष पवार. त्याने पुरेल काय? हां, एकाला पट्टीत होऊन जाईल, एका पट्टीत होऊन जाईल ना, एका पट्टीत होईल ना, का अर्धी का अर्धी करायला लागेल? ते सांगतोय की म्हणून तो अगोदर खोलून घे, नंतर मग बांधत घे. आपली कमिटीची बक्षिसं आलेली आहेत बघा, एक नंबर बक्षीस आहेत बघा, दाखवा रे बघा बक्षीस मस्त, जाऊ दे पुढं, मस्त बक्षीस बघा, हे बघा बघा मस्त बक्षीस आहेत. आता चाललो आहे, आजचा होणारा पहिला सामना आणि उद्घाटनाचा पहिला सामना आहे. पोरं चालले आहेत बक्षिसं घेऊन, बघू शकता इकडे आलेले आहेत पोरं आलेले आहेत.
ओम साई मित्रमंडळ तुळसणी राहुलवाडी आयोजित भव्य अशा अंडरआर्म क्रिकेट स्पर्धांचं आयोजन. या क्रिकेट तुळसणी राहुलवाडी आयोजित भव्य अशा अंडरआर्म क्रिकेट स्पर्धांचं आयोजन आणि त्या क्रिकेट स्पर्धांसाठी लाभलेल्या ट्रॉफ्यांसाठी देणगीदार कैलासवासी राजाराम तुकाराम पवार व कैलासवासी राजश्री राजाराम पवार यांच्या स्मरणार्थ श्री विनोद राजाराम पवार यांच्याकडून प्रथम पारितोषिक. त्याचप्रमाणे सुर्वे सेल्स अँड सर्व्हिसेस रत्नागिरीचे मालक श्री दिनेश अनंत सुर्वे यांच्याकडून द्वितीय पारितोषिक. त्याचप्रमाणे रमेश महादेव चव्हाण यांच्या स्मरणार्थ श्री कृष्ण रमेश चव्हाण मुंबई पोलीस यांच्याकडून उत्कृष्ट गोलंदाज. त्याचप्रमाणे रमेश महादेव चव्हाण यांच्या स्मरणार्थ कृष्णा रमेश चव्हाण मुंबई पोलीस यांच्याकडून उत्कृष्ट फलंदाज. त्याचप्रमाणे सिद्धेश एंटरप्राइजेसचे मालक मुंबई नागेश दादा देसाई यांच्याकडून मालिकावीर, त्याचप्रमाणे अमेय देसाई आणि मुन्ना पांचाल यांच्याकडून सामनावीराचं मेडल. या सर्वांचे कमिटीतर्फे खूप खूप आभार, अभिनंदन, धन्यवाद. आयोजित भव्य अशा अंडरआर्म क्रिकेटच्या स्पर्धांची सुरुवात महाराजांच्या प्रतिमेस हार घालून होत आहे. जनार्दन जाधव पवार यांच्या हस्ते. त्यानंतर सर्वांनी ग्राउंडवरती जाऊन उद्घाटन करून घ्यायचं आहे. होणारा पहिला सामना असेल ऑल लिव्ही वर्सेस जय भवानी राहुलवाडी. दोन्ही संघांच्या 9 खेळाडूंनी मैदानावरती यायचं आहे.
हे कोणाचा विन आहे? टाळे टाळे होतो ते सांगतील निर्णय आपला.
या पहिल्याच दिवसातील पहिल्या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहतात मुंबई रिटर्न आमचे बंटी दादा आणि तिमीर पवार. पहिल्याच दिवसातील पहिल्या सामन्यासाठी ते पंच म्हणून काम पाहतात. तनिष आहे स्ट्रायकर वरती. पहिला चेंडू नो चेंडू येतो. या वेळेला देखील पंच चेंडू या वेळेला वाईट चेंडू येतो. पुन्हा एकदा पुन्हा एकदा साईराजाचा पुढे चेंडू तनिषसाठी. या वेळेला सुरेख चेंडू पाहायला मिळतोय. नची धावसंख्या झाली असेल 3. पुन्हा एकदा साईराजाचा पुढील चेंडू तनिषसाठी. यावेळेला हलक्या हाताने पुश केला आहे. धाव घेण्याची कोणती पुढील चेंडू पाहायला मिळेल. या चेंडूवरती मोठी धाव येईल का? या वेळेला काय पाहायला मिळतंय? विकेटचं पत्तन तनिषाला माघारी परतावं लागेल. पुन्हा एकदा साईराज. या वेळेला देखील सुंदर असा सुरेख असा चेंडू पुन्हा एकदा 4. पुन्हा एकदा साईराजाचा पुढील चेंडू. या वेळेला टिकलं जोर मिळते मैदानावरती पाहायला गेलं तर साईराज आहे. साईराजाचा पुन्हा एकदा पुढील चेंडू पाहायला मिळतो पार्ससाठी. या वेळेला हलक्या हाताने पुश केलेला चेंडू पाहायला केला मिळतात. एक धाव तर निश्चित आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालू आहे. रनआउटचा चान्स आहे, मात्र स्ट्रायकर वरती असेल नियार. या वेळेला नो चेंडू येतो. पाहू धाव मिळतात. अतिरिक्त धावसंख्येत संघाच्या ऍड होते मात्र इथे पाहूया पुन्हा एकदा रनआउटचा चान्स आहे आणि इथे पुन्हा एकदा कुणाल, कुणाल तुनियार. यावेळेला फुल चेंडू आहे, पाहूया की धाव मिळतात. एक धाव तर निश्चित आहे, एका धावेवरती समाधान देखील मानव मार्क वरती आहे पांड्या. पांड्याचा पुढील चेंडू पार्शसाठी. यावेळेला सुंदरसा चॉप केलाय चेंडू, पाहूया की धाव मिळतात. एक धाव तर निश्चित आहे, दुसऱ्या धावाचा प्रयत्न चालू आहे. पाहूया काय होईल. गच्चा क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा पाहायला मिळते. पाहूया रनआउटचा चान्स आहे. 13 या धावसंख्येवरती पुन्हा एकदा पांड्या आलाय. या वेळेला पुन्हा एकदा वाईट चेंडू येतोय. पांड्याचा पुढे चेंडू पार्शसाठी. यावेळेला देखील सुंदर असा फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतो. गच्चा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. एक धाव तर निश्चित केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालू आहे. दोन धाव पूर्ण देखील केलेत. दोन धाव पुढे चेंडू स्ट्रायकर वरती पार्श पाहायला मिळतोय. पार्शच्या बॅटने मोठे फटके येतील का? यावेळेला सुंदर फटका पाहायला मिळतोय. झेल होईल का? मात्र कोणताही चान्स नाहीये, चान्स दिला नाहीये आणि इथे दोन धावा कंप्लीट. कोणाला सामना करेल तो पार्श. यावेळेला फुल चेंडू होता, पाहूया की धाव मिळतात. एक धाव तर निश्चित आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालू केला, रनआउटचा चान्स आहे आणि ते दोन धाव पूर्ण केल्या. दोन धाव षटक पुन्हा एकदा पाहायला मिळतो. सुमित आलाय बॉलिंग मार्फत, स्ट्रायकिंग वरती नियार आहे. यावेळेला वाईट नियारसाठी. यावेळेला देखील नो चेंडू येते पंचांवरती पाहायला मिळते. पुन्हा एकदा सुमित याचा पुढील चेंडू नियारसाठी. यावेळेला सुरेख टाकताय संघाला. यावेळेला उंच चेंडू, पाहूया झेल होईल का? झेल होतोय. पुन्हा एकदा सुमित याचा पुढील चेंडू स्ट्रायकिंग वरती मनीष पाहायला मिळतोय. यावेळेला वरती पाशा पुन्हा एकदा. यावेळेला सुंदर फटका पुन्हा एकदा पाहायला मिळते. पाहूया की धाव मिळतात. एक धाव तर निश्चित आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालू आहे. पाहूया रनआउट होईल का? मात्र इथे थोडासा रनआउटचा चान्स आहे. पुन्हा एकदा कुणाल. यावेळेला सुंदर फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. फटका गेलाय सीमा रेषा पार. पार्श्याच्या बॅटमधून निघाला पहिला षटकार पाहायला मिळतोय. धाव मिळाल्यात. स्कोरबोर्ड जाऊन पोहोचले उंच फटका पाहूया की धाव मिळतात. एक धाव तर निश्चित आहे, दुसऱ्या धावाचा प्रयत्न चालू आहे. रन आउटचा चान्स आहे. या वेळेला मात्र रोखून ठेवलं पुन्हा फलंदाजी जय भवानी राहुलवाडी संघाच्या माध्यमातून. या वेळेला मात्र हलका बॉल सोडला. कुणाल याचा पुढील चेंडू पार्थसाठी. या वेळेला देखील उंच फटका सोनू देतोय, पण झेल होईल का? झेल तर नाही झालाय. दोन धावा तर झाल्या. सोम याच्या माध्यमातून उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. पाहूया चौथी धाव होईल का या वेळेला? स्ट्रायकरवरती बबल्या पाहायला मिळतो. बबल्या, बबल्या काय
बॉल आहे, बॉल आहे, नाही मारित आहे. बॉल आहे, बॉल आहे. ए, बॉल आहे. ए, बॉल. शाबास, बॉलिंग आहे, बॉलिंग आहे. भेटला, भेटला. कॅच पकडा. भेटला, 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 भेटला. कॅच. कल्प्या सिंगल आहे, फेक. ए, पाछा घे, पाछा घे, भेटला, भेटला, भेटला. या, भेटला, भेटला, नाही मारित आहे. ए, नाही मारित आहे, भेटला, भेटला. गेला. ए! भेटला, नाही मारित आहे, पांड्या आउट होणार आहे. शाबास, भेटला, भेटला, मार. बॉलिंग आहे, पाछा घे, पाछा गेला. ए, भेटला. ए, भेटला, आतमध्ये आला रे.
बॉलिंग, बॉलिंग. थांब, ए, ए, थांब, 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 थांब. बॉलिंग, बॉलिंग,
देणार, देणार.
बॉलिंग.
नो.
बॉलिंग.
नो.
आवाज दे. बॉलिंग, बॉलिंग. बॉलिंग गेला बघ. बॉलिंग. ए, घे, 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 घे.
हा, थांब, थांब, याला मारतो.
बॉलिंग, बॉलिंग, बॉलिंग. अरे कॅच आहे. ए भैया, बॉल कर, राहिले. भेटला. Bowling, bowling, bowling. Bowling, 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 हा, बॉलिंग. Bowling, bowling. लावडे कट लावून. बॉलिंग, हा, बॉलिंग. जाईल, जाईल, बाहेर टाक, जाईल, बाहेर टाक. बॉलिंग, हा, बॉलिंग, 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 बॉलिंग. ए, कॅच आहे.
थांब, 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 थांब.
कल्प्या. Bowling, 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 bowling. आवाज दे कल्प्या. Bowling, bowling, bowling. वाला. बॉलिंग, बॉलिंग, बॉलिंग. आवाज दे. हा, बॉलिंग, बॉलिंग, बॉलिंग.
हा, गेला.
आई खाली बोलतात कोण? Bowling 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 bowling. ए, कॅच आहे. हा बॉल. Bowling bowling bowling. ए, चालेल या.
ए धाव धाव धाव.
खाली हातात भेटेल. अरे अजून इथे ना. हा बॉलिंग बॉलिंग. जाऊ दे, आता आता.
बरं काय बोल.
आता झालेल्या मॅच मधला सामना ठरला साहिल पवार. मी शुभम पवार यांना विनंती करतो की त्यांनी साहिल पवार याला सन्मानित करायचं आहे. त्यांची कमिटी.